महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध दहा खाद्यपदार्थ. मित्रांनो, आपले Maharashtra हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जे आपल्या समृद्ध आणि वैविध्यपूर्ण संस्कृतीसाठी ओळखले जाते. Maharashtra त असणारे खाद्यपदार्थ हे आपल्या चवीमुळे संपूर्ण जगभरात लोकप्रिय आहेत. खास करून मसालेदार करीपासून ते गोड आणि तोंडाला पाणी आणणाऱ्या स्वादिष्ट अन्नापर्यंत Maharashtra त बरेच खाद्यपदार्थ आहेत. Maharashtra च्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळे पदार्थ प्रसिद्ध आहेत. जसे कोकण किनारपट्टी प्रदेशात सी फूड डिश, विदर्भात मसालेदार आणि तिखट पदार्थ प्रसिद्ध आहेत, तर पश्चिम Maharashtra तील पदार्थामध्ये मोठ्या प्रमाणात शेंगदाणे, गूळ आणि नारळ यांचा वापर केला जातो. अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध दहा खाद्यपदार्थ कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, सोलकडी. नारळाचे दूध आणि कोकमचा आंबट आगळ एकत्र करून त्यामध्ये मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हा रस थंड केला जातो, ज्याला जिरवणी म्हणून तो जेवणाच्या शेवटी दिला जातो. आजही कोकण प्रदेशात मुंबई ते गोवापर्यंत चिकनचे किंवा मटणाचे जेवण केल्यानंतर सोलकडी करण्याची पद्धत आहे. सोलकडी हे पेय चवीनुसार चांगले, डोळ्यांना आनंद देणारे एक आकर्षक गुलाबी रंगाचा रस आहे, जो आरोग्यासाठी अतिशय चांगला समजला जातो व हे पेय पचनास मदत करते आणि शरीर थंड ठेवते. थोडक्यात सोलकडी हे आत्म्याचे अन्न आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. नंबर नऊ, वडा पाव. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध खाद्यपदार्थांपैकी एक म्हणून वडापावची ओळख आहे, जो जवळपास आपल्यापैकी प्रत्येक जणांनी खाल्ला असेल. दररोज हजारो महाराष्ट्रीयांचे पोट आणि हृदय तृप्त करणारा हा पदार्थ Maharashtra चा एक अविभाज्य भाग बनला आहे. वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये मिसळून बटाटा पॅटी बनवलेले हे डिश बेसनच्या पिठात बुडवून तळले जाते. तळलेल्या या पदार्थाला पावाच्या आत ठेवून कोरडी मसालेदार लसूण चटणी किंवा कोरड्या शेंगदाणा चटणीबरोबर खाल्ले जाते. नंबर आठ, मिसळ पाव. महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध खाद्यपदार्थ म्हणून मिसळ पाव हा पदार्थ देखील खूप लोकप्रिय आहे. या पदार्थाचा उगम मुख्यतः पश्चिम Maharashtra तील खानदेश प्रदेशामध्ये झाला. मिसळ पाव हा पदार्थ कडधान्याचा रस्सा असलेली उसळ, पोहे, त्यावर भेळ व फरसाण घालून पावासोबत खाल्ला जातो. हा पदार्थ तसा आधुनिक पाककृती आहे, परंतु मसालेदार चव व सहजपणे उपलब्ध होतो, त्यामुळे तो प्रसिद्ध आहे. मसालेदार करीपासून मसुरापासून बनवलेली ग्रेव्ही ही बहुतेकदा पावाबरोबर खाल्ली जाते. पुणेरी मिसळ ही महाराष्ट्रातील खाद्यपदार्थांची सर्वोत्तम आवृत्ती म्हणून रेट केली जाते. जर तुम्हाला मसालेदार पदार्थ आवडत असेल तर तुम्हाला कोल्हापुरी मिसळही खायला मिळेल. नंबर सात, पिठलं भाकरी. पिठलं भाकरी हा एक महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ आहे, जो कितीही वेगवेगळे पदार्थ खाल्ले तरी त्याची चव वेगळीच ठरते. महाराष्ट्राच्या अन्नाची एक साधी आणि गुंतागुंतीची ही डिश महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने एक वेळेस तरी चखली असेल. जेव्हा तुमच्याकडे पूर्ण जेवण तयार करण्यासाठी भाज्या किंवा बरेच पदार्थ नसतात, त्यावेळेस पिठलं भाकरी बनवून खाल्ली जाते. बेसन, कांदे, धने, मिरची पावडर आणि चवीनुसार इतर मसाले पदार्थ घालून हा पदार्थ बनवला जातो.
खास करून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांकडे बाजरी किंवा ज्वारी भाकरीसोबत पिठले आवर्जून खाल्ले जाते. नंबर सहा, आलूची वडी. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध खाद्यपदार्थांपैकी एक म्हणून आलूची वडी या पदार्थाला ओळखले जाते. महाराष्ट्रातील मालवण विभागातील हा एक लोकप्रिय चवदार शाकाहारी नाश्ता आहे. या डिशचा मूळ घटक म्हणजे कोलोकेशिया पाने, त्यात बेसन, तांदूळाचे पीठ, गूळ, चिंचेचा रस आणि भरपूर मसाल्याचे स्वादिष्ट मिश्रण भरलेले असते. नंतर पाने गुंडाळली जातात, ज्याचे तुकडे केले जातात आणि नंतर वाफलेले किंवा तळलेले असतात. महाराष्ट्रातील या प्रसिद्ध खाद्यपदार्थाचे दोन्ही प्रकार तितकेच चांगले आहेत, परंतु जर तुम्हाला हेल्दी फूड आवडत असेल तर तुम्ही वाफलेली वडी खाऊ शकता. नंबर पाच, कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी हा पदार्थ महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध खाद्यपदार्थांपैकी एक आहे. हा पदार्थ महाराष्ट्रात कुरकुरीत आणि चवदार अन्न आहे, जो चहाच्या वेळेस स्नॅक्ससाठी किंवा भूक वाढवण्यासाठी ट्राय केला जातो. कोथिंबीर वडी हा पदार्थ कोथिंबीर, चण्याचे पीठ, मसाल्यांनी बनवलेली महाराष्ट्रातील प्रसिद्ध डिश आहे. कोथिंबीरची पाने वडीला एक अनोखा चव आणि सुगंध देतात. हा नाश्ता केवळ स्वादिष्टच नाही तर आरोग्यासाठी देखील उपयुक्त ठरतो, ज्यामध्ये प्रथिने आणि इतर आवश्यक पोषक तत्वांचा समावेश आहे. कोथिंबीर वडी हा पदार्थ खमंग आणि चविष्ट पदार्थ आहे, जो महाराष्ट्रातील कित्येक लोकांचा आवडणारा नाश्ता आहे. नंबर चार, रगडा पॅटीस. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध खाद्यपदार्थांपैकी एक म्हणून रगडा पॅटीस या पदार्थाची ओळख आहे. रगडा पॅटीस हे एक लोकप्रिय स्ट्रीट फूड आहे. आलू टिक्की मसालेदार गरम रगड्यात कांदा, चिंचेची चटणी, शेव घालून सर्व केली जाते. हे एक संपूर्ण जेवण आहे ज्याची चव अतिशय स्वादिष्ट असते. रगडा पॅटीस हा एक तोंडाला पाणी आणणारा पदार्थ आहे, जो महाराष्ट्रातील सर्वोत्तम फ्लेवर्स दाखवतो. कुरकुरीत वाळलेल्या वाटाण्याने झाकलेल्या कुरकुरीत बटाट्याच्या पॅटीससह तिखट चटण्या, कुरकुरीत कांदे, रसाळ टोमॅटो, शेव आणि ताजी कोथिंबीर यांनी सजवलेला असतो. संपूर्ण महाराष्ट्रातील रेस्टॉरंट्समध्ये सेवा दिली जाणारा आणि सर्व वयोगटातील लोकांना आनंद देणारा रगडा पॅटीस हा एक लोकप्रिय पदार्थ आहे. नंबर तीन, बोंबील. बोंबील हा पदार्थ महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय खाद्यपदार्थांपैकी एक आहे. बोंबील किंवा बॉम्बे डक म्हणूनही या पदार्थाला ओळखले जाते. हळद आणि मिरचीसारख्या मसाल्यांमध्ये मॅरिनेट केलेले कुरकुरीत डीप फ्राय करण्यासाठी ते तांदळाच्या पिठात किंवा रव्यामध्ये बुडवून घ्यावे लागतात. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ फ्लॅपी असलेला हा मासा खाण्यासाठी खूप स्वादिष्ट असतो. अरबी समुद्रात कच्छपासून मुंबईच्या दक्षिणेस अलिबाग, मुरुड इत्यादी कोकण किनारपट्टीच्या भागात तसेच बंगालच्या उपसागरात हा मासा आढळून येतो. नंबर दोन, पावभाजी. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध खाद्यपदार्थांपैकी एक म्हणून पावभाजी हा पदार्थ मोठ्या आवडीने खाल्ला जातो. पावभाजी हा पदार्थ बटरी ब्रेड आणि उत्तम मसालेदार भाज्यांचे मिश्रण आहे, ज्यामध्ये टोमॅटो, कांदे, मटर आणि बटाटे यांचे मिश्रण असते. यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची पावभाजी खाता येते, जसे जैन पावभाजी, चीज पावभाजी आणि पनीर पावभाजी असे अनेक पदार्थ आहेत. तुम्हाला हा पदार्थ रस्त्यावरील स्टॉलपासून ते आरामदायी रेस्टॉरंटमध्ये देखील खायला मिळेल. विशेषतः पुणे आणि मुंबई या शहरात प्रसिद्ध झालेला हा पदार्थ Maharashtra राज्याच्या विविध प्रांतात देखील लोकप्रिय आहे. नंबर एक, पुरणपोळी.
Maharashtra मध्ये जवळपास प्रत्येक घरामध्ये मोठ्या आवडीने केला जाणारा पुरणपोळी हा पदार्थ संपूर्ण जगभर लोकप्रिय आहे. गूळ, हरभरा डाळ, मैदा, वेलची आणि तूप यांच्या स्वर्गीय मिश्रणाने बनलेला हा पदार्थ एक गोड पराठा आहे. सण उत्सवाच्या वेळी हा पदार्थ मोठ्या आवडीने महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये केला जातो. पुरणपोळी हा पदार्थ Maharashtra बरोबर आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, राजस्थान, केरळ आणि तमिळनाडू या राज्यामध्येही मोठ्या आवडीने केला जातो. त्याचबरोबर या पदार्थामध्ये विविध घटकांचे एकत्रीकरण, लोह, कॅल्शियम आणि बी जीवनसत्वे यासारखी आवश्यक खनिजे व जीवनसत्वे आहेत, जी संपूर्ण आरोग्य आणि कल्याणासाठी महत्त्वपूर्ण आहेत. तर मित्रांनो, तुम्ही Maharashtra च्या कोणत्या भागातून आहात आणि तुमच्या इथे कोणता पदार्थ खायला स्वादिष्ट आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.